पक्याची पोरगी थांब, तुला दाखवते पक्याची पोरगी कोण आहे ते. ये खाली, खाली ये, खाली ये.
सोडी.
ते ये दादा, ते वर त्याला खाली, वर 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 त्याला खाली.
कोण आहे? थांब थांब थांब. अगं थांब. अगं
आमच्या आंबा कसं चोरलं तुला? आमच्या आंब्या चोरला का?
आंबा आंबा कशाला चोरला?
का बस बस बस, सोड सोड बाजूला.
थांब. नाही.
अरे नाही काय काय आमच्या आंब्या चोरला अजून कोण कोण होतं सोबत?
आंबा आमच्या आंब्यावर चढलास का तो?
थांब, ए थांब.
आमच्या आंब्यावर चढला.
आपल्या आमच्या आंब्या कोण कोण होतं अजून? कुठली होती भाडी भडवी ती? कोण होती?
दिदे मी सांगते, दोन जण होती त्या पोरं.
ते
पण कोण होती मला काय नको
त्याच्यातला आवडला का तुला?
तुला सांगेन आवडलं का?
सांगायला
ते
ठेवून
मी काय नाही.
ती मोठी आहे.
सोड ना, सोड. नाही घेतले. आमचं आंबा तोडले तोडले की अगं नाही घेतले त्याने आंबे.
ती पण पण चढलास का ना?
हे इकडे पक्याचे पोरगे इकडे मला, हे पक्याचे पोरगे इकडे.
चढलास का आंब्यावर तू?
मी त्या दोघांच्या पैकी एकावर सेटिंग लावून देतो, मला सोड.
का आमच्या आंब्यावर चढलास का तू?
सेटिंग लावून देतो म्हणजे माझा बाप हाय म्हटलंय तुला मी. चार वेळा काय सेटिंग लावून देतो?
तुझा बाप काय, तुझा बाप सारखा शेतात आहे.
ए याला मार ग, मार मार मार, सोड सोड सोड.
ए, हं?
अगं जाऊ दे, सोड ना.
तू सोड. माझ्या बहिणीला असा बोलतो तो? हा? तुला कळत आहे का?
मार काय काय करतेस? सोड, राहून दे दगड, राहून दे, चल.
माझ्या बहिणीला तो कसा बोलला काय? माझ्या आंब्यावर तू चढलास का?
काय नाही ते आंबे, चल.
बघतो संध्याकाळी,
हा बघ बघ काय करायचंय कर.
करतो संध्याकाळी.
हा कर कर.
तुम्ही बापण्याला मारलंय,
हा मारलंय मारलंय.
आई सारखीच फटाकडी निघाली लेक.
हा असू दे.
कशाला म्हणजे आमचं आंबा तोडत होतं, मग त्याला मारू नको तर काय करू?
अगं पण त्याने नाही घेतलं आंबे, चोरलं नाही त्याने, तोडलं पण नाही आंबे अजून.
पण आमच्या आंब्यावर चढलास कशाला तो?
अ पोरीने कुठे गेला होता?
अ, शेतात.
गेलो शेतात.
हा पाटलांची माणसं इकडे, पाटलाची पोरगी रानात.
हो शेत बघाय आलेली आपलं.
त्यासनी माहित आहे का भुईमुगाला शेंगा कुठं लागते आता?
कुठे लागते माहित आहे का?
गप ग, उगाच कशाला बोलतेस तू पण.
विचार की कुठे लागते.
कुठे लागतात ग दीदी?
बघ तुला माहिती आहे पण तिला माहित नाही.
चल जमिनीवर लागला, चल.
पाटलाची मोठी माणसं, आपल्यासारखी गरीब आता काय.
हाय मोठी.
असं काय नाही हो, आले होते असे जरा बघायला.
काय मग बघितलं का नाही रानात?
हो हो बघितलं, खूप छान आहे.
दाखवलं की तिला सगळं.
काय बघितलं मग आता तुमचा मित्र तो बबण्या बेवड्या
हा.
बबन्या कुसका.
तो आलेला आंबा तोडायला.
मी तर लय खाल्ला, माझा हिसकाच दाखवला त्यात.
अरे बा कशाला त्याच्या नादाला लागता?
कशाला म्हणजे सगळं झाड खाली गेलं त्या आंब्याचं.
तेच तर एक आंबा राहिला नाही आता.
अरे नाही तोडले त्याने आंबे, कशाला उगाच तुम्ही भांडण करत होता तिथे.
मग तिथे झाडावर आंबा नाही, त्याला काय करायचं आपण?
त्या पोराने नेला असला आधी पळ पळत होते त्यांनी तर.
हो किशात ना किशा असं फुगलेलं त्याचं.
तू बघ गेलेली बघितलं का? तो त्यांच्या कशाला बाजू घेत्यास?
अहो पाटलीन बाय ते काय दहा रुपयासाठी ते कुठल्या बी झाडावर चढतोय जाऊन.
जाऊ द्या.
बर ते जाऊ दे, ते काय गावासाठी ते रडगाणं कायमच आहे.
आपल्या शेतात ते खुडपा आहे का नाही तिथं बसलेलो आम्ही आणि ही आलेली.
तुम्ही कुठे चाललाय आता?
बर बर बघ येतो फेरफटका मग. तुम्ही कुठे गेला होता तिघी?
कशाला फेरफटका मारायला? तुमच्या काय व्हायचं नाही. आम्ही गेलो तिथं आंब्याचं राखण करायला.
पाटलीन बायांना चक्क
हो मग दाखवाय नको बाई आंब.
बघितली का राखण कशी असते
हो बघितली बघितली.
बघितले बरं आहे का नाही?
आमच्या रान?
आम्हाला रोज राखण करायला बसाय तिथं बसायला लागतंय.
तर काय ते पाटील आहेत, त्यांच्यासारखी शेती आपल्याला जमणार आहे का?
हम्म.
काय नाही हो, येतं सगळ्यांना.
त्यांच्याकडे काय मोठे मोठे वाहन आहेत, आपल्याकडे दोन बैल.
हो.
सांगते मम्मीला तुमच्याच्यानं काही होणार नाही, जाते मी आता.
बर बर, जावा जावा.
मम्मी चांगली खाते त्यांची खैर.
चला पाटलीन बाया, असंच राहा.
हा या.
बबण्याला मारलं, बबण्याला, त्या पक्याच्या पोरीनं बबण्याला मारलं, बबण्याला. ती ज्या शाळेत शिकली ना त्या शाळेचा हेड मास्टर मिळतो, हेड मास्टर. तिला पण कसा इंगा दाखवतो ते बघा तुम्ही, बबण्याचा इंगा कसा असतो. तिची आई जरी फट्टाकडे असले का नाही तर मी लवंगी बॉम्ब आहे, बॉम्ब. नाही जर माझ्यापेक्षा दीडशे नवरा बघून दिला तिला तर नावाचा बबन्या नाही. तुझा कार्यक्रम करेक्ट लावतो मी, करेक्ट.
बबनराव एक दिवस आपल्याला मार खायला लागलं बरं का हं?
मग काय त्याची बायको काय शाने आहे.
आणि त्याच्यावरती त्याची लोक पोरगी का ते बघ नाव घेतलं ना आलं बघ ते.
हो तर काय बाय. हो बबनराव, इकडे या, इकडे या.
अहो या इकडं, काय झालं जरा इकडे या बरं. काय राव तुम्ही मार खायला उचला बरं का एक दिवस आपल्याला.
या या इकडे, तुम्हाला सांगतो, या इकडे.
इकडे या, इकडे या.
अरे उंडक्या, मग इकडं काय करताय?
अहो, तुम्ही इकडे या, तुम्हाला सांगतो.
अहो तुम्ही खरंच बर का अवघड आहे.
या इकडे
या इकडे.
या लवकर, तुम्हाला एक सांगायचं, या लवकर.
सांगायचं तेच ऐकायला आलोय मी आता.
नुसता मार खाल्ला,
या या इकडे, तुम्हाला सांगतो.
नुसता मार खाल्ला.
हे बबनराव कधी मार खातो का कोणाचा?
अहो
हा,
अहो पण तुमच्या नादात आम्ही खाल्ला असताना ज्याला उभं केलेलं तिथं तुम्ही आम्हाला आंब बिंब राव.
हे बघा, तुमचं साहेब आल्यात.
हा
अरे
बॉडीगार्ड आहे आपला, बॉडीगार्ड खास.
बघा, बॉडी आपला ह्यो.
व्हेरी गुड मॉर्निंग बॉडीगार्ड.
बबन शेठ कधी आपण हाक मारून दे रात्री अपरात्री, आपल्यासाठी खंबीर आहे आपला भाऊ. विषय डन.
हो,
काय म्हणणं आहे?
आणि एकदम चांगला माणूस आहे, कधी पण बोलला का नाही यायला तयार आहे तो.
कधी बी
येणार का?
मग विषय काय?
भाव आहे आपला, विषयच नाही.
त्याला सांग, त्याला सांग पन्नास रुपये द्यायला पाडते.
अहो, पन्नास रुपये देतोय, शंभर देतोय तो.
पन्नास काय शंभर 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 रुपये देणार भाऊ आपला, विषय नाही ते.
फक्त तुम्ही बोला त्याला, फक्त त्याला
फक्त शब्द टाकायचा
टाक शब्द, शब्द टाक पाडते.
भावा. बबन शेठ आपले गावचे भावी लोकनेते,
शंभर रुपये द्या त्यांना, शंभर रुपये द्या तुम्ही.
शंभर रुपये संध्याकाळी नियोजनासाठी लावलं पाहिजे आपल्याला. देऊन टाकू संध्याकाळी फिक्स.
संध्याकाळी येतो म्हटल्यात ते तुला.
संध्याकाळी भाऊ आपला फिक्स देणार
संध्याकाळी भेटणार.
बर बाबा, मला सांगा, त्या पोरीने तुम्हाला काय मारलं का हो?
तुम्हाला, विषय नाही.
कुठल्या पोरे या बबण्याला माराय कोणाची ताकद आहे का तरी गावात?
आम्ही पळून गेलो तिथनं, मग तुम्हाला मारलंच वाटतं.
बबण्याला मारायची ताकद?
मग काय केलं?
अहो फटकं दिलं असतं तिनं आम्हाला,
मी तुमची सेटिंग लावायचं बोलून आलोय तिला.
होय,
हा
खरंच होय.
अरे वा वा, काही टेन्शनच नाही वा.
हम्म
हा मग काय झालं, काय बोलली ती,
आपली सेटिंग लागली पाहिजे.
काय नाही, ती बोलली ती सांगेन मी.
काय बोलली?
तुम्ही पन्नास द्या पाठ देशी सांगतो तसं नाही,
शंभर ठरलेत की आपला भाऊ देणार आहे.
अहो शंभर द्यायचं ठरलं की.
ते दिल्यावर मग सांगेन भावाला.
सांगा की बबनराव, असं का करताय?
बबनराव आपला माणूस आहे ना, तुम्ही सांगा मला, आपला माणूस.
सांगा काय बोलली ती? माझी लावली का हिची लावली?
कुणाची पण लावली, एकाची लावीन. शंभर रुपये तर घेईनच मी तुमच्याकडनं संध्याकाळी.
देणार.
हा देणार की.
पण तुम्ही मित्राच्या नावाला कलंक आहे, कलंक.
असलं बोलू नका राव बबन शेठ बरं का. कलंक काय कलंक?
काय झालं?
असलं बोलू ना म्हणजे काय, तुम्ही मला तिथं सोडून आला, सोडून, आणि मला तिथं थांबवलं होय.
काय झालं काय? हा तुम्हाला बोलत होतो की आम्ही की चला म्हणून, तुम्ही तुम्ही स्वतःहून आम्हाला पाठवले.
तुम्ही
मला तुमच्यावर बोलायचं नाही,
पण बबनराव तुम्ही खोटं का बोलला?
मी तुमच्यावर जरा पण बोला नाही.
हा गावाचा आंब आणि तुम्ही काय बोलला आपला आंबा आहे, आपला उतरायला जायचं आहे, हे बरोबर आहे का?
गा
तुम्ही सांगा फक्त.
हे आपलंच आंबा आहेत गावाचं.
अहो आंबा आपल्या कसं, मग त्या पोरी का आल्या तिथं,
मग त्या पोरी मग त्या पोरी का आलती?
कुठल्या
त्यांचा काय संबंध मारायचा पाठीमागे लागायचा?
हो
मारल्या कोणाला? तुम्ही तिथं थांबलेला का?
अहो तुम्ही दिसताय की सुजलेला,
कुठं नाही सुचलं बिचलं, मी चकाचक मी असंच असतो.
कशाचा चकाचक राव, काय असलं खोटं बोलून
हो सांग त्यांना तर असं
काय नाही, मी तुमच्या नादाला लागायला मोकळा नाही.
नेताय आणि वरण म्हणायचं होय. छान आहे लय.
काय बरं राहू दे, तुम्हाला शंभर रुपये देणारच नाही, लक्षात ठेवा.
तुमच्या नादाला लागून आमची जिंदगी.
सांगा तुम्ही हे असं करता ते.
ठीक आहे जाऊन दे.
गावात जरा यावं. आणि का कुत्र वळते का काय? उडवलंय कुठल्या गाडीनं?
हो बबनराव,
आयला बबनराव,
बबनराव काय झालं?
बबनराव
बबनराव, हो बबनराव,
काय कुत्र वर पाय करून पडल्यासारखं पडलाय खाली.
मी मला कुत्र दोन एकर गहू लावलाय, त्याच्या राखण्याला बसलोय. कुत्र म्हणताय
दोन एकर भाव लावलाय कुठला? हेच काय कोण झाले मला?
तुमचं काय चाललंय?
कुणाचा लावलाय तिला?
कोणाचा लावलाय हो?
हे बिराड बाजारला घेऊन कुठं फिरताय? का पोरगीचं लगीन ठरवायचं चाललंय का काय?
बबनराव काय पण बोलू नका काय.
नाही बाबा, तू तर माझ्या घराच्या मुळा उठलायस पाक.
तुझ्या घराच्या मुळा नाही आज चांगले इस्त्रीचे कपडे घातले ते तू जावयाने इस्त्रीचे कपडे घेतले तर वाटत.
त्यांनी कर्ज काढले, तुम्हाला काय माहिती आहे?
कर्ज काढलं
ओ बबनराव, काय करा पेरणीला नको का कर्ज?
कुठल्या बँकेत दिलं कर्ज?
अरे घोटाळा बँकेनं.
तुला नाही देणार घोटाळा बँक कर्ज. तुझ्या बायकोला बघून कोणीतरी दिला असेल कर्ज.
बबनराव अहो काय सरकार तर यांच्याकडे बघत नाही, कसं बसं हातापाया पडून बँकेनं कर्ज दिलं यांना, खात्यात खाऊ दे की सुखानं. काय यांच्या जीवा उठलाय तुम्ही?
अरे हे दारवासाठी कोणाचा कर्ज शेतकऱ्याला भेटतंय ते बी भेटू दे नाही, पण वत आहे की बिन कामाची माझं.
अहो तुम्ही पण कशाला त्यांना उठवताय, तुम्हाला कळत नाही का? चला जाऊया.
अरे असू दे की आपला गाववाला आहे, गावातला आहे तो.
काय गाववाला ही असली वे दलिंदरी.
अरे असू दे, कसा बी असला तरी आपलाच आहे. ये रे बाबण्या, ये वर ये.
जावा मग, जावा
असू दे बाबा, कसा बी असला तरी जेव्हा भावाला रातचा उभा राहतोय माझ्या.
जावा जावा.
जावयानं नवीन कपडे घेतले वाटतं तुला आज पक्या.
अरे की अरे बाबा कर्ज काढलंय, काय करतोय?
काय नवच.
कर्ज काढलं होय.
याजानं काढलंय, याजानं.
गहू बघायला माझा दोन एकरातला, तुम्हाला काय
तुझा गहू बघायला
उठा उठा
झालंय?
जायच आहे. चला.
उठा, चला
कुत्र
चांग
उठा.
कुत्र कसं पडलंय तसं
चांगली जोडी आहे.
लावले काय?
मेवणे मेवणे मेवण्यांचे पाहुणे.
उठा.
उठा.
अरे ह्यो पेलाय काय लेका तुझं
मी पिलाय का तुम्ही पिलाय?
लय जीव मा.
दुसऱ्याला नाव ठेवायचे अरे दुसऱ्याला नाव ठेव, बायकोसारख्या सवय लागल्यावर तुला दुसऱ्याला
काय करताय आपला आहे घरातला ना.
उठा, चला.
एका चाटीत पाणी पाहिजे बघ.
पक्क्याला मारणार तू?
फाडून टाकीन,
हो,
नाही नाही, भाव आहे आपला गावातला आहे.
चिरून टाकीन.
चला तुमचा गहू
शांत बसा, चला.
शांत बिंत काय नाही.
दाखवा आम्हाला. चला बबनराव गहू दाखवा.
शांत बसा, उगाच काय ते करू नका. चला, गहू दाखवा मला.
माझं माझा घेऊ खाली वर काय दाखवू?
त्या कपड्याच चला गहू इथं वड्याची राखण करत होता काय?
चला, कुठे गाव आहे तुमचा? तुमचा गाव कुठं आहे? कुठं कुठं
वडायची बिडायची फाडून टाकीन, मला हात लावायचा नाही, फाडून टाकीन.
चला मला गहू बघायचा आहे.
काय फाडून टाकीन?
गहू
उभा राहा येते का तुम्हाला जाग्यावर?
कुणाला मी सरळ आहे, फाडून टाकीन, चिरून टाकीन.
हा. चला चला.
पायाला वाय कशी येते तसे आले ह्याच्या पायाला अजून.
पायाला वाय नाही, पायाला वाय असतंय.
चटक बसत्यात चटक.
चला
मला असं
चला.
चला.
उलटा बोलायचं नाही. गावातला मी रुबाबदार माणूस आहे.
हा.
माझी टोपी घालू दे, थांब, टोपी घालू दे.